हाताला धरलं या, मग धरतो कुठं? काय गाणं काढी तर हाताला, अरे मग दुसरं धरतो कुठं? डोकं फिरलंय, मग दुसरं काय फिरत? आता तर लई नवीन गाणं भयानक आलंय पोरानो, बाई वाड्यावर या, सुनू तुझं माझ्यावर, मला आमदार झाल्यासारखं काय करावं. थिएटर झाली घर, थिएटर नाही. हा मार्गशीर्ष महिन्यातल्या 4 गुरुवारचा प्रसाद आहे. आता एक प्रश्न विचारतो महिला मंडळ, आपलं kirtan महाराज म्हणून नाही ऐकायचं, मरू दे तिकडं. तुमचा मुलगा म्हणून उपास करावा किंवा नाही, मला तुम्ही हा म्हणा नाही म्हणा. खरं सांगू का तुम्हाला, जी स्त्री शरीरानं कमकुवत आहे तिनं उपास करू नये, जी स्त्री आजारी आहे तिनं उपास करू नये, आणि ज्या स्त्रीला शारीरिक कष्ट जास्त आहे तिनं उपास करू नये. उपास नाही. आता एक सांगतो तुम्हाला पटणार नाही, मी तुमच्या मुलासारखा आहे. याच्यातला देव जर तळतळत असेल तर बाहेरचा देव तुम्हाला मिळेलच कसा? याला तहान लागेल तेव्हा पाणी द्या, याला अन्न लागेल तेव्हा, याला उगाच दोन दोन दिवस उपाशी मारायचं आणि एका चहावर राहायचं. आपल्याला मुलाचा डबा करण्याचे, धुणं धुण्याचे, भांडे घासण्याचे, आपण संसारी माणसं आहे. हा, ज्याच्या बायकोला काही काम नाही करू दे ना उपास, ती तशी रोगेटच आहे. तिला डोळे झाकायच्या गोळ्या, डोळे उघडायच्या गोळ्या, झोपायच्या गोळ्या नाही दिल्या आणि तशी जर झोपली आणि उठायच्या जर दिल्या नाही, मी नाही नाही शारीरिक कष्ट असणाऱ्या माणसानं उपवास करू नये, आणि उपासाने देव भेटतो असं लिखित नाहीये. आता एक वाक्य सांगू का, पटलं तर आम्हाला, देवाची पूजा केल्यावर देव भेटेलच असं नाही, देवाची पूजा केल्यावर देव भेटेलच असं नाही, पण आईबापाची सेवा करणाऱ्याला देव भेटणारच याच्यात शंका नाही. उगाच दीड दीड तास देव चोळायचे, घेणं नाही देणं नाही, काय त्याच्यावर. एकानं देव चोळले आणि पाणी अंगणात फेकलं, दोन देवच गेले वटेच्या खाली. ते देव म्हणले आंघोळ घालू नको पण गार ठेवून मारू नको बा, तू काय माया मुळावर. हे काय देव पूजित का? एकानं देव पूजित होता आणि कुत्रा आलं, त्यानं देव फेकून आणला कुत्र्याला. नाही ना पूजा काय, त्या पूजा करण्याला किंमत आहे. फक्त आपण करतो म्हणून दुसऱ्याने करायचं असं नाही. आजा धार्मिक असल्यावर नातू धार्मिक निघेलच असं नाही. हा, पखवाद्याने माझा पोऱ्या पखवाद्या व्हावा ही अपेक्षा कधी करायची नाही, तो येडा सुद्धा होऊ शकतो.
मी माझा पोऱ्या kirtan करील हे डोक्यात आणायचं नाही. तो 90 मारून मला रामराम घालू शकतो. नाही असं जे बापाला जमेत नाही महाराज, ज्याचं त्याचं प्रारब्ध वेगळं आहे. तुम्ही जर अपेक्षाच करायला लागले का माय पोरांनो डॉक्टरच व्हावं, डॉक्टर लोकांचा असा प्रॉब्लेम झाला की पोरगा कोण व्हायला पाहिजे? डॉक्टर. इंजिनियर लोकांचा असा भ्रम झाला की पोरगं कोण व्हायला पाहिजे? तसं नाही आहे ते, त्याच्या प्रारब्धात जे असेल ते घडणारच आहे. आणि काहींना फार शाळा विकत घेण्याची ताकद आहे, कार्ट पास होईना. आणि काहींना फी भरायला पैसे नाही. भांडे घासणाऱ्याची मुलगी कॉलेजमध्ये कमवा शिका योजनेत तहसीलदार झाली हो. बिचारीला सहलीला कधी कपडे नव्हते, पण तिला इंटरव्ह्यूला जायला सुंदर साडी नव्हती. महिला मंडळ, तुमच्या घरी जर भांडे घासणारी बाई असेल, गार्डनमध्ये काम करणारी बाई असेल, तिची मुलगी जर इंटरव्ह्यूला चालली ना, तुमच्या कपाटातली एक साडी तिला देऊन टाका, देऊन टाका, देऊन टाका. आणि ती परत द्या नाही, घ्या नाही तर घेऊ नका, पण तुम्ही वापरलेली का होईना द्या. ती मुलगी जेव्हा इंटरव्ह्यूला जाईल ना, सिलेक्शन होईल तिचं, ती नोकरीला लागेल ना, ती म्हणेल जाऊ द्या मी किती मोठी झाले तर यांनी मला एक साडी दिली होती. गरिबावरचे उपकार गरीब गरीब श्रीमंताला उपकार करायचे नाही कधीच, उपकार ते हलकटच आहेत. आपल्या घरी महिला मंडळ कोणताही कार्यक्रम असला ना, श्रीमंताच्या बायकोला अजिबात बोलवायचं नाही कार्यक्रमाला, तिला मरू दे तिकडं, ती येडपटच आहे, तिला बोलवलं का मी एक खात नाही, तू खाऊच नको, तू आलीच का आला पहिली गोष्ट, मला हे चालत नाही. नाही नाही, आपली बिचारी भांडे घासणारी बाई आहे, तिला मस्त मांडी घालून भरपूर खायला द्या आणि उरलेलं तिला बांधून द्या, तिचा आशीर्वाद आपलं कल्याण करेल. या हलकटांना देऊन काय करता? 6 डझन केळं वाटले वाढदिवसाला, 6 डझन, पण अख्ख्या पेपरांना बातमी फळ वाटप. एकाच म्हातारीला रग दिली, रस्त्याला गारठत होतं. गरिबांना शालीदान, गरीब भेटले कुठं, तूच खरा गरीब आहे, ज्याला गरज आहे त्याला द्यायचा. हा, आपला एक भांडे घासणारीचा मुलगा चौथीला आहे, स्कॉलरशिपच्या परीक्षेला चाललंय ना, ते चाललं ना तुमच्या जवळून जर चाललं ना, त्याला एक 10 रुपये देऊन टाका, जाऊ द्या. त्यांना पैसे देणं गरजेचं आहे, त्यांना पैसे देणं गरजेचं आहे. आणि उगत नाही. आता हे नोकरीवाले पहा, 1 रुपयानं दूध वाढलं तर त्याची बायको काय बोंबलं ती, दूध प्यावा का नाही? तुझा नवरा कधी दूध पितो का बाई? तुझा नवरा जे पितो ते 72 रुपये पावशेर आहे.
अर्धा लिटर दूध घेती पण त्या दुधावाल्याला फार जम करती. पाणी नाही ना पाणी, तो म्हणला बाई रतीब बंद, तू जर बोलतच राहती पैसे तर मागच्या महिन्याचे नाही. हा ती अर्धा तास त्याला जाम करती, पाणी नाही ना, पाणी नाही ना, पाणी नाही ना. आणि नवरा डायनिंग टेबलवर जर जेवायला बसला ना, पाणी टाका, पाणी टाका, अजून पाणी टाका, येड्यावानी करू नका, पाणी टाका. पाणी जर कमी पडलं तर तुम्ही अखेरात कॉलनीतल्या लोकांना त्रास द्याल, पाणी टाका. आणि दारुड्याच्या बायकोचं एक वैशिष्ट्य राहतं महाराज, मार खायला निभारलंय हो, किती हाना तिला घम नाही पस्तावा नाही. ती म्हणती मा पप्याचा बाप पेतोय पण दिलदार आहे, आता काय. आणि दारुड्याच्या बायकोचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे, तिला नवऱ्याबद्दल बोललेलं सहन होत नाही. तिला म्हणा तुझा नवरा बेवडा आहे, राग येतो तिला. आपल्या बहिणीचा नवरा दारू पित असला ना, आपण त्याला तिला म्हणा ना तो नशीब फुटकं तुला दारुड्या नवरा मिळाला, राग येतो तिला. दारुड्याची बायको सज्जन बाई, किती हाना, काही नाही बा, एवढं नवरा वखत आहे भरत आहे पण शर्टिंग करूनच ऑफिसला निघते. बरं मार खायला नाही बायका फक्त यांच्या मार खाती नाही कधी, या भजन्यांच्या पखवाद्यांच्या महाराज लोकांच्या, आमच्या बायका फटका नाही कधी, अजून तर नाही भाऊ, अजून हात सुद्धा वर नाही. आमच्या बायका आमच्या पुढच्या. नवरा कीर्तनाला निघला, आजही चालले, आजही चाल, आजही चाल, आजही चाल. आणि ज्यांना बायका नाही तुमचा विषय जवळजवळ होईल कमी जास्त एखाद्याला. आणि हे kirtan थोडीशी सत्य आहे पण ती काळाची. आता महिला मंडळ एक वाक्य तुम्हाला महाराज म्हणून नाही पण तुमचा मुलगा म्हणून एक ऐकाल का सांगा मला, हा म्हणा नाही म्हणा, एकच वाक्य सांगणार आहे मी तुम्हाला, एकच, तुम्हाला एक आणि मुलींना तीन. ऐकणार महाराज मरू दे तिकडं, पण तुमचा मुलगा म्हणून ऐका. देवपूजा करण्याऐवजी घरातले सासू सासऱ्यांना मरेपर्यंत माणसासारखं सांभाळा, जगातले सगळे देव तुमच्या घरात.
बरं, मी तुम्हाला म्हणणार नाही ना तुम्ही त्यांची लय ठेवा, आपण संसारी माणसं आहे, मी तुमच्या मुलासारखं आहे. आपल्याकडून कोणतीही गोष्ट वेळेत होऊ शकत. आपल्याला 7:30ला पोरगा शाळेत जातोय, त्याचा डबा करणंच आहे, आपल्याला चहा पाणी मिळणं नाही. तुला किती वाजता शाळा असते? निवांत आहे तू तर. तुला तू किती वाजता उठते? हा, म्हणजे परत तिला टिफिन बिपिन आहेच ना, म्हणजे जाते. आणि ज्या घरांमध्ये मुलं लवकर उठतात ना, काही काही मुलंच असे आहेत महाराज, त्यांना उठवाय नाही लागत. पण काही असे खास आहेत, उचलून बाथरूम मध्ये नेले होते, डोळे उघडे ते. ते म्हणतं मुती मुती, आई म्हणते चैन खोल, ते म्हणतं अगं झाली. तेवढ्यात एक जण म्हणतं रिक्षा आली चला. नाही नाही, ज्या घरांमध्ये मुलांच्या शाळा लवकर आहेत त्या घरांमध्ये आपल्याला गोष्टी आवराव्याच लागतात. आता हे आम्ही किती वाजता जरी गेलो ना, 8 वाजता घर सोडावं लागत. सकाळी 4ला गेलो तरी 8लाच, आणि 5 वाजता गेलो पहाटे तरी मी बाहेर नाही मुक्काम करीत कधी. उद्या जरी काला मुंबईला असला तर सकाळी परत घरून. हां, मग उठावं लागतं. मग मी तुम्हाला म्हणणार नाही त्यांची लई टेप ठेवा. मी म्हणेल तुमच्या मुलाचं उरलेलं दूध त्यांना द्या, तुमच्या मुलाचा उरलेला चहा त्यांना द्या, झोपतात तिथं तांब्याभर पाणी ठेवा, फक्त माणूस म्हणून त्यांना जगू द्या बस. आणि देव त्याच्यातच आहे. उगाच काशीला जाऊन एक आळंदीला गेलं, कधीच जात नव्हतं, गेलं आळंदीला आता मागच्या आठवड्यात, त्याला मित्रांनी नेलं पाण्यात आणि हातात पाणी घेतलं आणि म्हणले सोड संकल्प. संकल्प सोडावा लागतो ना, 4 वर्ष येईन का 5 वर्ष येईन, तो म्हणला मरण तर परत आळंदीला येणार नाही. हाच आपला संकल्प. 2-4 जण पंढरीला गेले आणि उघडे झाले पंढरपूरला. एक जण कपडे सांभाळायला आणि बाकीचे पाण्यात. त्यानं कपडे दोन्ही तांगड्यात धरले, लय खोल नका जाऊ, माझ्याकडे पाच जा आणि मी कुठं उभं आहे याच्यावर ध्यान ठेवा, चोरांची गॅरंटी नाही. हा त्यांना सांगत होता. ते उघडेच, चोर आले आणि कपडे गेले घेऊन, यानं गुडघे दाबून धरेल, मायाकस पा, सरळ वर या, खड्डा बिड्डा पा. आले वर, कपडे कुठे काढा वर्गाने घ्या अंडरपॅन्ट. भाव पाहिजे मला. आणि आज लोकांना महिला मंडळ, मांजर आपलं पिलू 7 घरं घेऊन फिरते, पिलाला धक्का सुद्धा लागत नाही आणि त्या दाताखाली उंदीर जगत नाही. पुरुष मंडळी, आई तोंडावरून हात फिरवते तो वात्सल्य भाव आहे, आणि तोच हात न्हावी फिरवतो त्याचा 50 रुपये भाव.
आई फिरवते नावी 50, हात आईचाही आहे, हात नाही आहे. मुलींसाठी एकच वाक्य, स्वतःच्या पायावर उभं राहायला शिका. तुमचे आई वडील गेल्यावर तुम्हाला आधार नाही. नाही नाही, हे भाऊ बिऊ हे फक्त पत्रिकेत छापायचे. आमची एवढी टोळी आहे, काय उपयोग नाही. कारण मुलींना खरं सांगतो तुम्हाला, तुमच्यासाठी फक्त बापच असा आहे की ज्यांना हाताला घड्याळ घेतलं नाही की पायाला चप्पल घेतली नाही, पण तुमच्या सुखासाठी त्याची काही करायची तयार आहे. एक, तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय लग्न करायचं नाही. दोन, एक विषयात कमी मार्क पडले तरी चालतील, पण मुलीनं तब्येत कमावली पाहिजे. मुलीला तब्येत पाहिजे, कराटे बिराटे पाहिजे, फायटे. मी पुरीचे लय लाड करतो मला. पोराला 5चा पेन, पुरीला 15चा, पोऱ्याचा बूट 200चा, पुरीचा 500चा, मरून जाऊ दे. ती बिचारी एक दिवस आपल्या घरातून जाणार आहे. फक्त एकच वाईट आहे, ती आपल्याला विचारून गेली पाहिजे बस. नाही नाही, हां, मस्त तब्येत कमवा, कराटे बिराटे शिकले पाहिजे, पुरीकडे फायटिंग पाहिजे, पुरीकडे बॉक्सिंग पाहिजे, एखादं शस्त्र वापरता आलं पाहिजे. 7:30 वाजता जरी स्टँडवर उतरली ना पोरगी डिरिंगमध्ये घरी आली पाहिजे. तिचा बाप म्हणला पाहिजे आणायला जायची गरज नाही, माझी वाघिणी येणार. 2-3 पोरांनी छेड काढली ना पोरीनं, तुम्ही एकाच्या जर कानपट्टीत ठेवून दिली ना, 2 सापडायचे सुद्धा नाही. पण तुम्ही बावळा <laughs> मार मग. आणि तिसरं वाक्य, आपल्या बापाची मान कधी खाली नाही झाली पाहिजे. पोरांना आजपासून व्यवसाय करा, कशातही का पैसे कमवा, दुनिया मरू दे तिकडं, गारी गारी का कुल्फी का पावी का बटारी का, फक्त संगत चांगल्याची करा, व्हावे त्यांचे द्वारी. बस संगत चांगल्याची करा. 2018ला संत ज्ञानेश्वर सेवा मंडळ, सेवाभावी सामाजिक संस्था खारघर कार्यक्रमाचे आयोजक. 8 वाजले माझ्या पुढे बसून तुम्हाला 2 तास झाले त्यांना तरी एकदम द्या. मग आपण स्वर्गात आहे. स्वर्गात काय हे मी तुम्हाला सांगितलं असतं, अजून मी गेलो नाही. जेव्हा मी वर जाऊन तुम्हाला मिस कॉल करीन तेव्हा तुम्ही मला खालून रिंगा द्यायच्या, येऊ का काय. तुम्ही माझ्या पुढे बसून 2 तास विसरले, हाच स्वर्ग. बस गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा, एकदा प्रेमानं भजन करा.
विठोबा रखुमाई विठोबार जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका ज्ञानेश्वर माऊली.
माऊली जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय. आ बोले रे कुरे वे देवा कोडे उत्तरे करा क्षमा
अपराध महाराज तुम्ही जाळीला अधिकार.
नाही करा क्षमा परा तुका म्हणे ज्ञानेश्वरा रागा पाया पैकी करा क्षमा अपराध महाराज ज्ञानदेव.
हे आण लवकर लवकर आण लवकर आण लवकर आण. ते पळत घेऊन या, पळत घेऊन या.
एक मिनिट बसा.
ते पोराचे बॉक्स, हातातले बॉक्स आणा इथून मधूनच ये.
पोरगी येते.
पोरगी
पोरगी पोरगी पोरगी.
आपले दिवस भोळेपणातच गेले. किती काढायचे? एक का दोन?
या लवकर.
एक एक का?
हा एक एक.
सौ विजया चव्हाण, भिकाजी लक्ष्मणराव कांदे.
कांदे.
काय काय द्यायचे बोला.
ज्ञानेश्वरी फक्त.
I I
या ठिकाणी पुरुष गटामधून सौ विजया चव्हाण आणि क्षमासावी पुरुष गटामधून भिकाजी लक्ष्मणराव कांदे आणि स्त्री गटामधून सौ विजया चव्हाण, दोन्ही भगवंत विजेत्यासाठी एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी उद्या.
आभार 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 माणस. या सर.
सुस्वागतम समस्त भाविक भक्त बंधू भगिनी संत सज्जन हो. संत ज्ञानोबा माऊली सेवाभावी सामाजिक संस्था खारघर यांच्या वतीनं भगवान परमात्मा सकल संतांच्या आशीर्वादानं आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याच्या आजच्या दुसऱ्या दिवसाच्या kirtan सोहळ्याचं दुसरं पुष्प ज्यांनी वाहिलं ते हरिभक्त परायण ख्यातनाम kirtankar nivruti maharaj deshmukh यांनी अतिशय सुस्वर सुमधुर अशा प्रकारचं kirtan या ठिकाणी सादर केलेलं आहे. माऊलीची उत्कृष्ट प्रतीची सेवा त्यांच्या मुखातून त्यांच्या वाणीतून या ठिकाणी घडलेली आहे. kirtan रूपी समाजपूर्णाचं त्यांचं हे कार्य असंच अखंडितपणे चालू राहावं अशा प्रकारची विनंती संत ज्ञानोबा माऊली सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. संस्थेच्या विनंतीस मान देऊन महाराज या ठिकाणी आले. अतिशय बहारदार अशा प्रकारचं kirtan सादर केल्याबद्दल संस्थेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.